अमरावती सिद्धार्थनगर रामपुरी कॅम्प येथील देशी दारूचे दुकान कायमस्वरूपी बंद करण्यात यावे यासाठी परिसरातील महिलांनी देशी दारूच्या दुकानासमोर चौदा फेब्रुवारीपासून बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. तो मुद्दा रिपब्लिकन सेनेने हाती घेऊन शहर अध्यक्ष सुरेश तायडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिले असता जिल्हाधिकारी साहेब यांनी तात्काळ हे दुकान स्थलांतरित करण्याचे आदेश पारित करतो असे आश्वासन दिले. यावेळी Siddharthnagar, Bhimnagar, Rampuri camp, civil line येथील नागरिक व रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी रुग्णसेवक सुरेश तायडे, शहर अध्यक्ष, रिपब्लिकन सेना अमरावती शहर. आज रिपब्लिकन सेना महानगराच्या व जिल्ह्याच्या वतीने मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना सिद्धार्थ नगर येथील जे दारूचे दुकान आहे ते स्थलांतर करण्यासाठी निवेदन देण्यात आले. या ठिकाणी सिद्धार्थनगर येथील संपूर्ण महिला वर्ग आणि युवक वर्ग सुद्धा या निवेदनाला उपस्थित आहे. मान्य जिल्हाधिकारी यांना संपूर्ण परिस्थिती लक्षात आणून दिली की गेल्या वीस नगर येथील नागरिक त्या देशी दारूच्या दुकानामुळे त्रस्त आहेत. त्या ठिकाणी शंभर मीटरवरच बुद्धविहार आहे, शाळा आहे, कॉन्व्हेंट आहे. त्या सर्व शासनाच्या नियमाप्रमाणे ज्या देशी दारूचं दुकान दोनशे मीटरच्या आतमध्ये त्याचा परवाना रद्द करता येते. एवढ्या गोष्टी असून सुद्धा आता तिथे प्रकरण रिपब्लिकन सेनेने हाती घेतलं आणि तात्काळच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सांगितलं का ते दुकान मी तात्काळच त्या ठिकाणावरून स्थलांतर करून देतो. रिपब्लिकन सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा.